बघितलं का का एकाच झाडाला किती मिरच्या आल्यात. तर ही सगळ्या मिरच्या हो का, सगळ्या मिरच्या तोडून ठेवायच्या. ते तुम्ही म्हणसान तोडून का ठेवायच्यात, तर मोर येतात ते आणि मोर मिरच्या खात्यात असं आईंचं म्हणणं आहे. म्हणणं म्हणजे खातच असतील म्हणून तर म्हणते ते. इथं दोन तीन झाडं इथं, इथं चार, पाच, सहा आणि सात, सातच झाडं इथं, पण पावशेर मिरच्या भेट गवत्यान त्या सात झाडांना. इकडं पावसाने सारा राडा राडा करून सोडलाय आमचा. होय आहे, जेव्हा आम्हाला पाहिजे होता तेव्हा नाही पडला.
खाली हातरायच्या ऐवजी तळवट उचलून एवढा सरमट टाकू आणि ही कंस दाता आणि हे तवटा वरून ही रिकामा तवट आहे ह्याच्यात.
हो का, एवढी बाजरी तरी अजून थोडी आणायची राहिली या.
तिकडे दिसून आणून देते पाणी.
हो का, किरसुरीन झाडायचे का?
तिथं बी पाता पाता सरमट केली का बसू.
हे आमचं चाललंय काहीतरी. हो का, इकडं तळवट एवढा. तर ही चाललंय काय करायचंय नियोजन ती फडके पुसून घ्यायचं फडक्याने.
आणि हे पाता आणि कंस इकडं वडायचं.
जेव्हा बाजरीला पाणी पाहिजे होतं तेव्हा दोन पाण्याला आचाकली आणि आता पाऊस पडतोय, जेव्हा नाही पाहिजे तेव्हा. होय
आता काय आपल्या हातातलं आहे का?
हा. <laughs> सगळी तारांबळ. हो का, एवढी अशी बाजरी या तो का ती टायलीतली बी सगळी कणसं भिजल्या त्या आणि इकडं पण एवढी भिजल्या ते तीच चालले.
शेतकऱ्यांचं लय अवघड आहे बाई.
<laughs> शेतकऱ्यांचा हा जेव्हा पाहिजे तेव्हा पाऊस येत नाही, जेव्हा नसन पाहिजे तेव्हा. आता बाजरी वाळवून करायची 2-3 दिवसात म्हणतात. काल एवढा पाऊस झालाय का नाही, लय झाला. होय,
आता उद्या बाजरीच करायची होती.
उद्या बाजरीच करायची होती. तर शुभ्रा आहे तिकडं रडती. शुभ्राचं चाललंय, पप्पा आणि शुभ्राचं आहे.
कसं करायचं, काय करायचं? ती डिग इकडे सारायला म्हणते.
हा
पाता आणि ओढून घ्यायचं ह्याच्या त्याच्या खाली ही टाका.
तो का तिकडं वलन भरून, दोन वलन भरून कपडे वाळून धुवून वाळाय घातल्यात. आईना आप्पा काल भिजत भिजत आली. होय, <laughs> रानात न निघोसतो तर पाऊस लागला, त्याच्यामुळे भिजत भिजत आले.
हो हो.
मग असं करावं लागतं वाळलं की. पण चाललंय झाडायचं आणि कपड्याने पुसून घ्यायचं. तर मला कंस म्हणलं एकदा दाखवा का आपली असली अशी बाजरी आहे मस्त, एवढा ढीग आहे. चाललंय तीच बाजरी करायची, खुडायची, काढायची, आणायची, परत ना अजून सरमाट गोळा करायचं, मग पुन्हा ज्वारी लावायची. लावायची का ज्वारी?
मग काय, ज्वारी पेरायची, रान नीट करायची.
जिरारीला कुठं जाते मग?
आता ह्या वेळेस पण 3 पिकं घेतली होती. कसली कसली घेतल्यात आपा सांगा की तुम्ही बोलत जा व्हिडिओ.
अरे बाजरी, ज्वारी, मका.
सगळं ह्या वेळेस तूर केलती ना, तूर, बाजरी आणि मका एवढी 3 पिकं केलती.
हा तूर आहे.
आणि आता आम्हाला ज्वारी, कांदा आणि मका ही 3 पिकं घ्यायची ते. तुम्हाला ती पण म्हणलं सांगावं, नियोजन तसं आहे.
हा
<laughs> पाऊस येतोय जातोय. आता ही झाल्यावर पाऊस आला का नाही बरं होईल ज्वारीला थोडासा, पण चालू झालाय.
झाला, चालूच झालाय.
पण आता संपत आला की घटात तेवढा पडतो 9 दिवस की बंद, मग तोपर्यंत ज्वारी लावून व्हायला पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं येतं.
हा, दिवाळीच्या नंतर काय पाऊस नसतो.
ज्वारी म्हणजे आता ज्वारी लावल्यावर पावसाची गरज आहे तेव्हा पाऊस पडणार नाही. आणि आता कणसं वाळायच्यात, पावसाची गरज नाही तर पाऊस पडतोय. असं चाललंय. आईंचं चाललंय तो का तिकडं पुसायचं. एक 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 एक. कशी वाटती बाजरी तुम्हाला ती पण दाखवते हा. कणस हो का, अशी कणस येतं, चांगली कणस येतं. पण आईच म्हणत होत्या काय झालं तर ह्याला म्हणला हो तुम्ही, ही अशी खाल्ल्या ती. हो का, ही वर काहीच नाही. हो का, इथं थोडंसं बाजरी अशी अशी पण झाल्या ते पाखरांनी खाल्ल्यात ना, ही लाईनीशीर खाल्ल्यात हो का पाखरांनी. असं होतंय. कुठं कुठं आहेत चांगली, कुठं कुठं आहेत अशी. हाताची सगळी बोटं सारखी नसतात, तसं काम आहे, बरोबर का? कुठलं नाही कुठलं. काय पाखरांनी खाल्ल्यात, काय कुजल्यात, काय पिकल्यात, काय बारकी, काय चिरकी, असंच आहे ना.
हं.
तर कवा करायची मग आता काय नियोजन?
आता ते अजून खोडायची राहिली ना.
चार सार राहिल्यात ना?
हम्म.
चार सारं बाजरी खोडायची राहिली. या टायलीतली बाजरी खाली करायची, ही सगळी पांगवायची, मग ती चांगली वाळवायची 2 दिवस आणि मग बाजरी करायची. असं आता अजून गुरांना मका आणायची, ती पण मका पण आली तोपर्यंत काढायला. होय, सगळा कामाचा राडा राडा चाललाय.
हा, मग आली मोडाय चौकडली.
सगळीकडली मका आली मोडाय. सगळीकडली तुम्ही म्हणसान, पण कसं आहे, इकडे एकर, इकडं अर्धा एकर, इकडं पाऊण एकर, तिकडं अर्धा एकर, अशी सगळीकडं थोडं थोडं मका आहे. आणि ही बाजरी होती ती तिकडं वडाकडं, म्हणजे आमच्या तिकडं एक कट्ट्यात होती वर बाजरी, नंतर खाली तूर, त्याच्या खाली मका. तुम्हाला गेल्या वेळेस मी व्हिडिओ दाखवला होता महागलती एक 2-3 महिन्यापूर्वी, 2 महिने झाला असेल त्याला दाखवलेला. तर एवढी बाजरी आहे. किती होईल वाय पिशव्या का तसं नाही सांगता, कधी जास्त होती कधी कमी होती.
काय त्याचं सांगावं आता.
गेल्या वेळेस आम्हाला बाजरी एक पिशवी बी नव्हती झाली, नव्हती का नाही, गळगुटच झालती.
हम्म.
आणि ज्वारी 6 पिशव्या का काय झालते. आता ह्या वेळेस बाजरी होईल जास्त आणि ज्वारी टाकून परत नंतर ना
लय उकाडताय तुम्ही उरका पाठदिशी छकडीच बाब काय त्याला.
जाईल ना मिशनीतनं. तिकडं मिशन अजून मिशनील काहीतरी झालंय, ती मिशन नीट करायची. चला घेतो वडून तडून इकडं चकाचक करून. पिरू आला इथं मस्तपैकी. अजून एकदा तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने मिरच्या दाखवते हो का. अशा आले ते हो का, लय आले ते लय, सगळ्या तोडायच्या त्या. चला तर तुम्ही म्हणता मिरच्या का तोडती, मिरच्या गरज नाही आम्हाला सध्या, पण हो का इथंच मोर येतोय आणि मोर मिरच्या खात्यात असं म्हणतात, आई म्हणते ते आमच्या. तर निबार निबार तोडायला चालल्यात, लय मिरच्या आल्यात मस्त अशा. 2-3 झाडं लावलेली पण नव्हती, असंच खरकट पाणी ही एखाद्या वेळेस टाकलं ना मिरच्यांचं त्यावेळेस आलेलं आहे ही. तर बघू आपण तोडून किती भरते ते. पहिलाच तोडा आहे ह्याचा, निबार निबार. तिकडं झाडं इकडं झाडं, सगळी मिरच्यांची झाडं. इथं ठेवू का खाली?
हो का? किती मिरच्या निघल्या ते. तरी अजून हा काही वर आहे पण ही कवळ्या आहेत, ही नाही तोडत आता, नंतर न होते. खालच्या खालच्या बारक्या सगळ्या तोडल्या. शुभ्रा दाखवली की शुभ्रा पावशेर सहज असते. सातच झाडांना पावशेर मिरच्या एका टायमाला निघल्यात. आता अजून असंच हळूहळू काय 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 लावलं पाहिजे. आणि वेगवेगळ्या मिरच्या आहेत हो काही मोठ्या लवंगी मिरच्या आहेत ह्या मोठ्या, परत ह्या उलट्या मिरच्या आहेत एकदम काळ्या बारक्या, आणि ही पण वेगळीच आहे ढबरी मिरची तशी. अशा तीन प्रकारचे आहेत. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि कोण कोण असं मिरच्या वगैरे लावतं साईडला घराच्या इकडं, मला कमेंट करून सांगा मिरच्या.